अ, नमस्कार भाऊ, अ, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव मनोहर धनराज काकाडे.
बरं, आपला गाव?
माझं गाव आस्तगाव, मनमाड मधलं,
असतं गाव का? अ, मनमाडमध्ये, नाशिक जिल्हा ज- मध्ये येतो.
नाशिक. हा,
बरं भाऊ, अ, हे कोंबड्या किती बोलले आपण?
हे सहाशे सहाशे कोंबडे.
सहाशे कोंबड्या आहेत. तर अ, बरं, हे कोंबड्याचे अ, म्हणजे कुठले गावरान आहे का कुठले?
नाही नाही, हे ओरिजिनल गावरान आहे, गावठी जे आपण म्हणतो ना गावठी, तीच गावठी.
बर, हे गावठी आहे का? हम्म. हे ह्यांचा जो खाद्याचा जो विषय आहे तर ते कशा पद्धतीने ह्याचा जो खाद्याचा
खाद्य हेच आपलं गावरानच खाद्य त्यांना सगळं, जे आपलं मार्केटमध्ये वेस्ट असेल, भाजीपाला वेस्ट, माशांचं वेस्ट, तेच चालू आहे सध्या.
ते हा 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 हम्म. म्हणजे हे सर्व तुम्ही टाकता, तर ह्याची जो देखरेख आहे तर ही देखरेख मध्ये कोण तुम्ही करता का तुझे पप्पा?
नाही, मी करतो आणि माझ्यासोबत अं, मम्मी आहे माझी.
मम्मी पण आहे.
हा,
बरं, आणि प्लस हे उपजीविकासाठी आणि जो जसा शेती व्यवसाय आहे त्याच्यावर बी चालतं का हे तुम्ही हे फक्त हेच करताय?
नाही, आपण शेती पण करतो आणि हे पण करतो, दोन्ही पण.
दोन्ही पण, म्हणजे दोन्ही करून सनीन हे व्यवसाय वेगळा त्या पद्धतीने करताय,
हा, शेतीला एक जोडधंदा म्हणून. हा,
जोडधंदा म्हणून आहे. बरं, मग ह्याचे त्या पद्धतीने अं, कोंबड्यांचं आता हे सहाशे कोंबड्या आहेत तर मग ह्याचे अंड्यांचं काय टार्गेट कितीचा विषय?
सहाशे मध्ये तरी दोन अडीचशे अंडे निघाले.
सहाशे मध्ये दोन अडीचशे अंडे निघता का?
हा, दोन अडीचशे अंडे निघाले.
तर अं, दोन अडीचशे अंड्यांचं म्हणजे तुमचं विषय आहे तर एवढे अंडे तुम्हाला अं, होतात ब निघतात बा, तर अं, ठीक आहे. तर मग अं, ह्याचं अं, विक्री कशा पद्धतीने का ते?
विक्री म्हणजे हे बघा असं आहे, आपला फार्म आला शे रोड जवळ, तर त्याच्यामुळे जे आपले खा खाणारे लोक आहे ते अंडे राहूच देते नाही असे डायरेक्ट.
हं, हा. हम्म, हम्म. बर.
हा, अंडे बा बाहेर मागणी भरपूर आहे.
हम्म.
आपले नांदगावचे वेदांत फार्मवाले झाले ते, म्हणजे असं राहूच देते नाही अंडे, पण ते पण मागते.
हा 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 हा. म्हणजे म्हणजे तेच अं, मागणी करतायत, पण मग येणारे जाणारेच अं, घेऊन जाऊ राहिले तुमच्याकडनं.
हा, त्यांना दिले मी तरी करून पाच सहाशे अंडे करून दिले त्यांना, पण त्याच्या पुढे नाही देता येऊ राहिले ते.
असं असं.
इडून पुढं आपण त्यांना देऊ.
बरं, जेव्हा दोनशे अडीचशे जेव्हा अंडे तुमचं अं, निघतात ते तर मग अं, विक्री त्या पद्धतीत तुम्ही हात विक्री त्या पद्धतीने करतात ते, तर मग अं, एका अंड्याची किंमत किती आहे मग?
अंड्याचे काय हे दहा रुपये, दहा रुपयाने देतात.
मग हे डेलीचं तुम्हाला रोजचं म्हणजे अ, अ, अंड्याचा जो आहे तर किती अडीचशे का तीनशे अंड्याचा टार्गेट किती?
हो.
अडीचशे.
हा.
म्हणजे मग रोजचं तुमचं इन्कम किती त्या पद्धतीने?
दहा रुपयाने धरला तर अडीचशे अंड्यांचे अडीच हजार रुपये.
तर अ, अडीच हजार रुपये.
हो.
म्हणजे तुम्हाला दिवसाला एवढा इन्कम त्या पद्धतीने चालतंय.
हो.
बरं. अ, तुम्ही जेव्हा हे पाच सहाशे जो कोंबड्यांचा जो तुम्ही हे केलेलं आहे, आजपर्यंत एवढं तुम्ही वाढवलेले आहेत, तर ह्याची जो स्टार्ट आहे तुम्ही कशा पद्धतीने हे काम सुरुवात केलं बा?
हे मी सुरुवातीला ऐंशी ते नव्वद कोंबड्या आणल्या होत्या, जे आपल्या मोठ्या अंड्यावरच्या कोंबड्या असतात त्या, त्यांच्यापासून सुरुवात केली.
हा हा. हो हो हा.
असे दहा वीस दहा वीस कोंबड्या बसून आणि ते पिल्लं तयार केले आम्ही.
हा. अच्छा, त्याच्या ते पिल्ले तयार केले तिथून मग एवढे तुम्ही हळूहळू याचा सो वाढवत वाढत वाढत इथपर्यंत आलेले आहेत.
हा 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 हा.
अच्छा अच्छा. म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही आपला जो अ, हे व्यवसाय आहे, त्या पद्धतीने वाढत चाललेले आहे.
हा.
बर. अ, हे जो ह्या जे पोझिशनला तुम्ही इथपर्यंत आजपर्यंत भेटला, तर तर अंड्याचा जो विक्री तुम्ही हात विक्रीने जो विकताय, तर मग ते कशा पद्धतीने अजून पुढं तुम्हाला याचा जो पुढे चालायचं कसं काय?
हो. ते वेदांत फार्मवाल्यांचा संपर्क झाला ना, ते आता इथून पुढे अंडे पण देणार आहे त्यांना, आणि पिल्लं पण जे मी काढणार आहे ते पण त्यांना देणार आहे आता इथून पुढे.
हा. बर. हा. बर, मग आता ते पिल्लांच्या साठी मग तुम्ही का आता एवढे मग अडीचशे अंडे का ते ह्याच्यावर डायरेक्ट ते पिल्लेच याच्या करणार आहे का तुम्ही?
नाही नाही, ते अंडे जर लागते ना त्यांना, अंडे पण आपण देणार,
मग म्हणजे अंडे पण देणार, पक्षी पण देणार.
पक्षी पण देणार.
मग एवढे पक्षी तयार करायचं म्हटल्यावर मग काय असं दुसरा काय फॉर्म्युला आहे का?
नाही, इन्क्युबेटर आहे ना, इन्क्युबेटर वरून
हा, इन्क्युबेटर आहे का? अच्छा अच्छा. त्याच्यावरनं ते
त्यांच्याकडून इन्क्युबेटर आणलाय ना मी, तर मग त्याच्यावरून आपण हा हा त्यांच्याकडून आणलंय आपण इन्क्युबेटर.
हा हा. म्हणजे विधान फार्म वाल्यांनी तुम्हाला ते पण सहकार्य केलेला त्याच्यामध्ये. बर. म्हणजे त्या माध्यमातून तुम्ही तेवढे पक्षी तयार करून तुम्ही अ, ते अ, त्यांनाच देणार आहे.
हो हो हो.
म्हणजे अंडे पण पक्षी पण. म्हणजे तुम्हाला कुठं जायची यायची काही गरज नाहीये, सर्व जाग्यावरच ते करून तुम्हाला देणार आहेत.
जायची यायची गरज. हो.
अंडे पण पक्षी पण. बर बर. तर भाऊ ह्या पद्धतीने तुमचा जो प्रोसेस आहे तर आजपर्यंत तुम्ही वळत आणलेला आहे, तर हे सर्व तुम्ही एकटेच एवढं हे बघता का शेती व्यवसाय करून, का अजून तुमचे पप्पा मम्मी वगैरे?
हो. नाही, याच्यात मोठं सहकार्य म्हणजे मम्मीचं आणि पप्पांचं पण.
हा का? अच्छा अच्छा. म्हणजे सर्व मिळून इकडे पण लक्ष तिकडे पण लक्ष, अशा पद्धतीने वाढत वाढत चाललेलं आहे.
हा.
खूप छान. तर तुमच्याशी भेटलो बद्दल खूप धन्यवाद. अरे आपले हे विधान फार्मवाले पण योगायोगाने आलेले आहेत. अं, नमस्कार, आपण आलात हे मनोज भाऊ.
नमस्कार. हो.
तर इथं आल्यानंतर हे खूप बरं वाटलं. तर हे यांचं फॉर्म आहे आणि आपण यांना खूप अ, सहकार्य केलेलं आहे.
हो. सहकार्य बरोबर.
तर खूप छान गोष्टी. तर आपणही यांना मार्गदर्शन करावा हे मी आता बोलतो तुम्हाला.
हम्म. आता हे बघा, आता यांच्याकडे सत्तर ऐंशी कोंबड्या होत्या.
हा. हो.
आता यांचं कसं राहायचं पहिले अगोदर का फक्त हे एक एक दोन दो- एक एक दोन दोन कोंबड्या विकायचे बाजारामध्ये, आणि त्याच्याने यांना काही जास्त इन्कम दिसत नव्हता.
हं. बर बर. हा. हा.
तर मग मी यांना एक आयडिया दिली का तुम्ही थोड्या कोंबड्या बसवा आणि कोंबड्या वाढवा.
हां. बरं.
मग आता यांनी कोंबड्या वाढवल्या आणि ते बोलले पण मग आता आम्ही जर कोंबड्या वाढवल्या तर मग आमची अंडी कोण घेणार, काय घेणार.
हं. हं.
मग त्यांना बोललो मी, तुम्ही कोंबड्या वाढवा, पूर्ण अंडी मी घेईन, कारण की आता माझं पूर्ण ऑल इंडिया काम चालू आहे आता, बरोबर.
हां, हां, हां. हं. बरं. हां, हां.
तर मग त्यांना त्यांनी कोंबड्या वाढवल्यानंतर आजची परिस्थिती अशी आहे तर मी त्यांच्याकडे अंडे मागतोय तर ते आता सध्या मला अंडे देऊ देऊ शकत नाही, कारण की आता हे रोडवर शेड असल्यामुळे त्यांच्याकडे अंडेच राहत नाही.
हं. हां. <laughs>
जे आता रोडवर शेड राहिल्यामुळे ना, जे खाणारे लोक असतात ना ते वीस दे पन्नास दे, काही नोकरीवाले लोक इथं, तर मग नोकरी लोक पन्नास दे शंभर दे, ते एक खट्टे हप्त्याचे अंडे घेऊन जात आहे.
हां. हां, हां, हां.
मला सुद्धा अंडे भेटत नाही.
असं.
आणि इतके दिवस हे मला बोलायचे की मी आम्ही कोंबड्या वाढवल्यानंतर अंडे विकायचे कुठं बुवा असं. मी त्यांना काय बोललो, त्यांना सपोर्ट केला, मी हिंमत दिली का अंडे मी घेईल.
हां. हां, हो. हां.
आणि आता ऑलरेडी आता गावरान अंडे कुठे भेटत पण नाही, बरोबर.
नाही भेटत. बरोबर, बरोबर.
भेटत नसल्यामुळे तर आजची परिस्थिती अशी यांच्यावाली का हे मला आता आज अंडे देऊ शकत नाही, बरोबर.
हं. हं. हां, हां.
पण तरी पण आम्ही आता त्यांना आता असं सांगितलेलं आहे, थोडे अंडे विकत जाता आणि थोडे अंडे ना पिल्ल पिल्ल काढा, हा नाही नाही पिल्ल काढा, पिल्ल काढा आणि पिल्ल मला विकत द्या.
हां, पण बाकीचे मला द्या. हां, हां. हां.
जे तुम्ही दहा रुपयाला अंडे विकणार आहे त्याचे जर तुम्हाला दुप्पट तिप्पट जर एकवीस दिवस थांबून जर पैसे भेटत असाल तर मग ते करा.
हां, हां. तर अ, मला एक बोला, की जो इन्क्युबेटर जो मशीन आहे, तर अ, त्या मशीनमध्ये अ, आपण अ, किती अ, पिल्ले तयार करू शकता बा त्याच्यामध्ये अंडे ठेवल्यावर?
हो, आता आपल्याकडे कसं आहे, आता आपल्याकडं आता आपल्याकडं इन्क्युबेटर आहे, ते शंभर अंड्यांचं इन्क्युबेटर आपल्याकडं.
हं. हां, बरोबर. बरं, शंभर अंडे.
तर ते एका इन्क्युबेटरवर एक एका इन्क्युबेटरमध्ये एक पंच्याऐंशी ते नव्वद पिल्लं निघतात.
बरं, पंच्याऐंशी ते नव्वद निघतात आणि ते किती दिवसात अ, होतात बा तयार होतात?
हो, तयार होतात असं एकवीस दिवसात तयार होतात.
हां.
कोंबडीचं आणि त्याचं सेम आहे सगळं टोटल सेम आहे.
अच्छा, ते सेम अ, स्टेप आहे का?
आता माझं काम कसं चालू आहे सध्या, आता माझे जेवढे फार्मर आहे, आता फार्मर थोडे घाबरायचे पहिले, बुवा अंडे कुठे विकणार कुठे विकणार.
हं. हं, हं. हां.
आता फार्मर आता फार्मर आता हिंमत आलेली आहे का बुवा आता अंडे विकू शकताय.
हां. हां, हां, हां. बरं.
आता मी प्रत्येक फार्मरला आता मी पिल्लं तयार करायला लावतोय, कारण कसं जेणेकरून फार्मर जेवढे फार्मर माझे त्यांचा इन्कम सोर्स वाढायला पाहिजे, त्या हिशोबानेच माझं सर्व काम चालू आहे आता सध्या सध्या तरी सध्या तरी.
असं. बरोबर. सध्या सध्या पण चाललंय.
आता आता यांना हिंमत आलेली आहे, बरोबर आहे.
हां, हो.
आता यांच्याकडे ज्या पाच सहाशे ज्या कोंबडे, हे तुम्हाला सांगतो एक सहा महिन्यात किंवा वर्षामध्ये यांच्याकडे हजार दोन हजार कोंबड्या होऊन जाणार आहे, कारण आता यांची हिंमत आलेली आहे.
हां. हं.
आणि गावरान अंड्यांचा असा विषय, लोकांना जर कळलं ना बुवा इथं गावरान कोंबडीचा शेड आहे, तर लोक चार नाही दहा किलोमीटर वरून येतात आणि अंडी घेऊन जातात किंवा कोंबडी घेऊन जातात.
हां. हां.
आजची परिस्थिती अशी आहे, म्हणजे गावरान कोंबडीला खूप डिमांड आलेले आहे सध्या.
असं, असं. अच्छा. मग सध्या.
पहिले पण मार्केट होतं ना, आता पण मार्केट आहेच, यांचं मार्केट कमी होणारच नाही गावरान कोंबडी.
पहिले होतं मार्केट आहेत. नाही, नाही गावरान बरं.
माझा माझा नाही माझा तर विषय असा चालू आहे आज का म्हणजे आपल्या भारतामध्ये खूप फार्मर तयार आहे आज हा बिझनेस करण्यासाठी, पैसे सुद्धा खर्च करायला खूप तयार आहे.
हां. हां, हां. हो. बरं.
पण विषय असा आहे का ते थोडे घाबरताय बुवा आपण जर बिझनेस ओ- एवढा मोठा ओपन केला तर मग त्याची मार्केटिंग कुठं बघायची, ते अंडे कुठं विकायचे, काय कसं करायचं.
हा. हम्म. बर. हो.
पण माझं काय म्हणणं आहे, फार्मर जेवढे फार्मर असतील ना, तुम्ही पाच आणि दहा हजार पिल्लं घेऊच नका ना.
वा. बर.
तुम्ही दोनशे पिल्लं घ्या, पाचशे पिल्लं घ्या, जास्त पिल्लं घ्या तुम्हाला गरज नाही ना.
बर.
तुम्ही थोडं कमी कमी पिल्लं घ्या आणि हा बिझनेस चालू करा.
नाही. हा हा. बरोबर आहे.
कारण की विषय असा आहे, आज बाहेरच्या राज्यामध्ये भरपूर फार्मर, जेवढे फार्मर आहेत ना बाहेर राज्यात, कर्नाटक राज्यामध्ये खूप लोक आता याचा बिझनेस चालू केला प्युअर गावरानचा.
हं. हा. हो हो. बर.
मग आपला महाराष्ट्राने का बरं मागं राहायचं? आता आपल्या महाराष्ट्रामध्ये जर काही कोणाला जर अंडे ला आता आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही अंडे लागतात गावरान अंडे, तर ते हैदराबादकडनं येत- येतात, बरोबर आहे.
बरोबर आहे तुम. हा. हा हा. हो.
मग आपल्याच लोकांनी जर आपल्या प्युअर गावरानच्या जर कोंबड्या वाढवल्या तर आपलेच अं, आपले जे सरकारी काही जे अं, योजना आहे त्याच्यामध्ये तुम्ही अंडे देऊ शकता ना, बरोबर आहे का नाही?
हा हा हा. हा. बरोबर आहे.
पण हे थोडं घाबरतात हे. आणि मला सांगायचं एकच उद्देश आहे, आपल्या जेवढे पण महाराष्ट्रातले जेवढे फार्मर असतील त्यांना का तुम्ही बिंदास व्यवसाय चालू करा. फक्त एवढं की जास्त मोठा व्यवसाय चालू नका करू, थोडा कमी प्रमाणात चालू करा.
बरं बरं ठीक आहे संजू भाऊ, आपण इथपर्यंत आलात, द- धन्यवाद.
हो, काहीच प्रॉब्लेम नाही, करा बिंदास.
आणि मी पण सांगतो की ज्या पद्धतीने संजू भाऊने आपल्याला सर्वांना हे मार्गदर्शन केलं की महाराष्ट्रामध्ये जेव्हा बाहेर दे- इकडं अ, जो राज्यामध्ये जो होतोय, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये का बरं कमी येत, कारण की सगळी जबाबदारी त्यांचीवाले.
बाहेर राज्यामध्ये
काही तुम्ही जर पक्षी जर अ, क- अ, हे तयार करताय, तुम्हाला इन्क्युबेटर मशीनरी जो आहे मी देतोय, ती जबाबदारी मी घेतोय, जे अंडे मी घेतो, पक्षी मी घेतो, सर्व जबाबदारी मी घेतो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तर तुम्ही बिझनेस महाराष्ट्रामध्ये अजून याचा वाढवा, असं संजू भाऊंचं म्हणणं आहे.
चालू, बरोबर.
आणि मला पण एक असं म्हणजे अं, सांगूशी वाटतंय का यांचं जो बी जो आहे ते यांचे चार शब्द हे ते घ्यावा आणि जो बिझनेस जो धंदा लाईनचा जो स्वरूप आहे अजून वाढवावा. म्हणून संजय भाऊ आपण आलात मार्ग.